दर्यापूर शिवारात श्रवणधारा बुद्ध विहारात वर्षावास कार्यक्रमाचा प्रारंभ. वरणगाव फॅक्टरी लगत असलेल्या दर्यापूर शिवारातील श्रवणधारा बुद्ध विहारात रविवारपासून वर्षावास कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या पश्चात बुद्ध वंदना, भीम स्मरण, पवित्र ग्रंथ वाचन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुसुमताई गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिसरातील उपासक उपासिका यांचा सहभाग लाभत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Daryapur.
Photo काढायचा एक विशेष आहे की जे फोटो काढल्यानंतर जे ग्रुप आहे त्या ग्रुपवर मी सतत टाकत राहते, म्हणजे आपल्या या कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार होतो. तर ज्या जलचक्रमती महिला तिने बाबांना सांगितलं की मी बाबा तुमचे सतत कार्यक्रम पाहते, कारण ताई नेहमी ते तुमच्या कार्यक्रमाचे फोटो टाकत राहतात. बऱ्याच जणांना असं वाटतं काही येडे माईले फोटोच काढते फोटोच काढते, म्हणजे माझ्या कानावर आले भलत्याच गोष्टी, पण मी कोणाकडे लक्ष नाही दिलं. माझं जे कार्य चालू आहे ते करत राहते मी. आणि.